नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी वर्षा मेहता, दिल्लीत राहते. ज्यांनी माझ्यावर अनुग्रहाचा प्रचंड वर्षाव केला ते श्री परमज्योती अम्मा भगवान माझे दिव्य माता पिता, माझे परममित्र आहेत. हे माझे परमभाग्य आहे. चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मुक्ती मोक्षा क्लास झाल्यानंतर संध्याकाळच्या प्रक्रियेत झालेला आरोग्य चमत्कार मी सांगत आहे. माझ्या हाताच्या वरच्या भागात प्रचंड वेदना होत होती. आम्हाला शवासनात झोपायला सांगितले तेव्हा मी नामजप करायला सुरुवात केली. माझ्या हाताच्या त्या भागात जिथे वेदना होती तिथे मी लक्ष केंद्रित केले. सुरुवातीला वेदना वाढली, त्यानंतर ती हाताच्या कोपऱ्यापर्यंत आली आणि शेवटी नाहीशी झाली. मी सकाळी उठले तेव्हा वेदना अजिबात नव्हती. माझा उपचार करून मला माझ्या वेदनेतून सोडवल्याबद्दल माझ्या प्रियतम श्री परमज्योती भगवती भगवानांची मी अत्यंत आभारी आहे. जय बोलो आरोग्य प्रदाता, चमत्कार प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय. कोटी कोटी धन्यवाद. मी सदैव तुमच्या चरणी आहे.